मस्तगार बाहेर पाऊस तर चालू आहे, पण बघू शकता लाईटच गेली, त्यामुळे खिडक्या पण ॲक्च्युली बंद कराव्या लागला, पाणी आतमध्ये येत होतं हवेने, त्यामुळे. हॅलो नमस्कार. तर आज एवढ्या गरमीच्या नंतर, एवढ्या दिवसानंतर, एवढ्या वेटिंगनंतर ते देखील सकाळी पाच वाजता भरपूर मस्त थंडगार पाऊस पडलेला आहे. पाऊस पडला की म्हणजे विरार, नालासोपारा वस म्हणजे आउटसाईडच्या एरियामध्ये ना लाईट जाते, असं असतं पावसामध्ये. पाऊस आला तरी प्रॉब्लेम, पाऊस नाही आला तरी प्रॉब्लेम. असा जरा थंड वाटत होतं. त्यानंतर परत मला गेल्या टायमिंगसारखंच व्हायला लागले, असं थंडी ताप भरल्यासारखं. तर काय माहिती काय, बघूया आपण ब्लड वगैरे चेक करून. तरी मी काही ना काही ब्लॉग करण्याचा प्रयत्न करत राहील. तर तुम्ही बघितलंच असेल, पाच पाच हां पाच वाजता पाऊस आलेला, म्हणजे चार साडेचार वाजल्यापासून मस्त वीज वगैरे कडकडत होत्या आणि ढग पण खूप गडगडत होते. आणि रात्री काळोखामध्ये ब्लॉग करू काय, तरी देखील मी पाऊस पडताना मी म्हणजे कॅमेऱ्याची लाईट चालू करून थोडंसं शूट केलं पाऊस, आणि लाईट गेलेली आपली. आता संध्याकाळी मी हा ब्लॉग छोटासा शूट करते फायनली पाऊस आलेल्याचा. तर बाय. आमच्याकडे अशी हालत असते, पाऊस आल्यावरती लाईट जाते, मग ते रात्र असो किंवा दिवस असो. पण आता मस्त थंडगार वाटते सकाळपासून. तुमच्याकडे पाऊस आला की नाही हे देखील कमेंट्समध्ये सांगा.